मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये टास्क चाललेला आहे आणि त्याचा राऊंड ए झाला आहे, म्हणजेच की पहिला राऊंड आता संपलेला आहे आणि यात निकालसुद्धा जाहीर झाला आहे. तर वर्षाताई ज्या संचालक आहे यांनी जाहीर केलं आहे की टीम ए हे विनर आहे, कारण त्यांच्याकडे आहे अकरा बॅग्स. तेच जर गोष्ट करू आपण टीम बीची तर त्यांच्याकडे आहे आठ बॅग. तर मित्रांनो, इथे विनर टीम म्हणजेच की निकी आणि अरबाजची टीम तर खूप आनंदात आहे आणि त्याचबरोबर टीम बीला मात्र तीन असे नावं द्यायचे होते जे कॅप्टन नाही बनणार, म्हणजेच की या आठवड्यामध्ये ते कॅप्टन नाही बनू शकणार. तर इथे वर्षाताईंनी खूपच जबाबदारीने आणि मोठेपणा घेऊन स्वतःचं नाव बाहे-, बाहेर काढलं आहे आणि त्याचबरोबर अंकिताने सुद्धा माघार घेतलेला आहे, कारण ती ऑलरेडी कॅप्टन बनली होती. आणि त्याचबरोबर इथे पंढरीनाथ यांनी सुद्धा एक मोठेपणा दाखवला आहे आणि त्यांनी सुद्धा स्वतःचं नाव जाहीर केलं आहे की ते कॅप्टन बनणार नाही. तर मित्रांनो, आता इथे हा राऊंड वन तर संपलेला आहे, पण आता पुढचा राऊंड कसा असणार आहे हे तर आपल्याला उद्याच बघायला मिळेल. पण असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.